अहो, कितीतरी दिवस आपण भाड्याने राहणार, भाड्याच्या घरामध्ये राहणार, भाडे का घर खाली कर अशी गोष्ट झालेली आहे. पण मंडळी, ह्याच्यावरती मात करायची असेल तर आपल्याला प्लॉट खरेदी करायला पाहिजे. म्हणूनच आज आपल्यासाठी कमी डाऊन पेमेंट, कमी एकदम बजेटचे प्लॉट आम्ही आपल्यासाठी आणलेलं आहे, ते पण अगदी पुण्याच्या जवळ. मंडळी, हा जो व्हिडिओ आहे हे आपल्याला संपूर्ण बघायची आता गरज आहे. मंडळी, व्हिडिओ सोडू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि कमी डाऊन पेमेंट, कमी बजेटचे प्लॉट खरेदी करायला या.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे चॅनल आहे. आणि सध्याला आपण जिथं बसलेले आहे तर आपण ऑफिसमध्ये बसलेले आहे. शाहिद भाऊ पण आपल्या बरोबर आहे, पण ते जे बसलेले आहे ते त्यांच्या <laughs> घरामध्ये बसलेले आहे. मंडळी, आज सांगायला गेलं आपल्याला आपल्याकडं जी प्रॉपर्टी आहे त्याच्याबद्दलच मी इथं आपल्या समोर चर्चा करणार आहे. शाहिद भाऊ पण असणार आहे, मी पण असणार आहे. मंडळी, 1 लाख रुपये गुंठ्यांनी बघा, 1 लाख रुपये गुंठ्यांनी जे तुम्ही बोर्ड बघितलं, जे टायटल बघितलेलं आहे त्याच्यावरतीच आपली चर्चा असणार आहे. पण मंडळी, अजून एक माझा एक प्रश्न आहे तुमच्या समोर की तुम्ही जो आम्हाला बघतात तर कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून बघतात, किंवा तुम्ही चॅनलला सबस्क्राईबचा बटन नाही दाबला असाल तर तो पण बटन दाबा आणि नवीन नवीन प्रॉपर्टीचे डेली माहिती घेत जावा. नुसती माहिती घ्या, बाकीचं काय करू नका, नका या. कारण की बरेचसे लोक ह्याच विचारामध्ये असतात की हे खरंच 1 लाख रुपये गुंठ्याने देणार का? अहो मी खरं सांगतो, अहो आम्ही खरं सांगतो की आम्ही तुम्हाला 1 लाख रुपये गुंठ्यानी, 1 गुंठा 1000 स्क्वेअर फीटचा जे काय असणार आहे तो प्लॉट असणार आहे, पण त्याची काय कंडिशन आहे, तो कुठं असणार आहे, सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. पण तुम्ही बघायला तयार असाल तर हा जो पार्ट आहे व्हिडिओचा तो खूप कामाचा असणार आहे. बरोबर ना शाहिद भाऊ?
100%, कारण की खूप फोन आले, भरपूर लोकांनी इन्क्वायरी केली, विचारले की 1 लाख रुपये एकर कुठे जागा आहे, 10,000 रुपये एकर गुंठा कुठे जागा आहे. तर सर्वांना माझं तेच उत्तर राहिलं जे सत्य आहे आणि खरं आहे. ते सांगितल्यानंतर भरपूर लोकांनी हे रिॲक्शन केलं की नाही शाहिद भाऊ, तुम्ही बरोबर बोलता, तुम्ही जे देता ते कसं देता, काय देता. त्यानंतर माहिती घेऊन आपले सोलापूरचे साहेब असे त्यांनी डायरेक्ट न बघता 1 गुंठा बुकिंग केलेला आहे M8 मध्ये.
बिलकुल.
तर मित्रांनो, फक्त टायटल बघून आणि फक्त हे करून की बाबा हे कुठे देतात विचारताय किंवा मस्करी करण्यासाठी किंवा फक्त टाइमपास करण्यासाठी जर कॉल करत असतील लोक, तर त्यांना माझं हे म्हणणं आहे की तुम्हाला पुण्याच्या जवळ आज जे आम्ही देतो 4,30,000, 5,80,000 आणि जे शेती देतो ज्यांची चर्चा आज कासिमभाई आणि आम्ही तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे.
नाही, बिलकुल.
सत्य परिस्थिती कंडिशन काय आहे, फक्त पिक्चरचा टायटल बघून पिक्चर बद्दल माहिती देऊ नका, घेऊ नका किंवा मनामध्ये कुठला हे करू नका, आपल्या माइंडमध्ये बसू नका, कल्पनामध्ये राहू नका, कारण की सत्यामध्ये जे आहे तेच असणार आहे.
आणि शाहिद भाऊ, मला पण बरेचसे कॉल येतात आणि लोक खरंच बघायला गेलं ते म्हणतात 20,000 रुपये गुंठ्यानी. अहो मंडळी, तुम्ही बाहेर निघतात आणि बाहेर जे आहे लाईटीचे जे बोर्ड आहे, लाईटीचे डीपी वगैरे तिकडे चिटकवलेले दिसतो 50,000 रुपये गुंठा. तर त्यांना का प्रश्न विचारत नाही? ते लोक काय करतात, हा आला कॉल आला, तर ते लोक डायरेक्टली नेतात त्यांच्या ऑफिसमध्ये. मग त्यांच्या ऑफिसमध्ये गेलं तर ते वेगळीच काहीतरी कहाणी बोलतात. पण तिथपर्यंत जायला तुम्हाला वेळ आहे. पण या माणसाचा जो माणूस 20,000 रुपयाचा त्यांनी टायटल टाकलेलं नुसतं. आणि तुम्ही व्हिडिओ जसं चालू केलं तर आम्ही एकच बोलत असतो की तुम्ही व्हिडिओ पहा, संपूर्ण संपूर्ण माहिती घ्या, संपूर्ण डिटेल घ्या. पण ते बघणार नाही कोणी, ते ऐकणार नाही कोणी. बरोबर ना शाहिद भाऊ? आणि नुसतं तुम्ही आम्हाला कॉल करत राहणार आणि आम्हाला बोलणार की तुम्ही काय करू राहिलेले, कमेंट बॉक्समध्ये बोलतात की फेक व्हिडिओ. अहो फेक कुठं आहे? एखादा माणूस तुम्हाला सांगायला लागला की हे असं असं होऊ राहिलेलं, असं होऊ राहिलेले.
त्यांची कल्पना फेक आहे कासिमभाई. जे लोक असं म्हणतात ना फेक आहे, तर त्यांच्या कल्पनेमध्ये ते फेक झालेलं आहे. तर त्यांना सत्यामध्ये कोणी करू शकत नाही, कारण की झोपलेल्याला जाग करणं सोपं आहे, पण ज्यांनी जर ढोंग घेतलेला असेल तर त्याला जाग करणं हे कुणाच्याही हातामध्ये नाहीये. तर जे जागलेले आपले जे आहेत सबस्क्रायबर, ते जागे होत आहेत की त्यांना माहिती आहे पुण्याच्या जवळ आज आपल्याला या रेटमध्ये भेटणार नाही. ते भरपूर जागी फिरलेले आहेत, भरपूर डेव्हलपरच्या ऑफिसला जाऊन चर्चा करून, मीटिंग करून, जागा बघायला जाऊन आलेले आहेत. पण त्यांना त्यानंतर गेल्यानंतर कळालेलं आहे की प्लॉट किती अंतरावर आहे, त्याला डेव्हलपमेंट व्हायला किती वर्ष लागणार आहेत. त्यानंतर ते त्यांचं भरपूर लोक दबावाखाली येऊन किंवा लालच जे असतं त्याच्यामध्ये येऊन म्हणतात की ठीक आहे, मग आम्हाला एवढाच डिस्काउंट भेटतोय, एवढा टाइम भेटतोय, कमी डाऊन पेमेंट घेत आहेत, ते सातबारासाठी थांबाय सांगत आहेत, रजिस्ट्रेशन तुमचं 6 महिन्याने होईल. हे सर्व गोष्टी जेव्हा समोर येतात आणि जेव्हा आपण पैसे देऊन बसतो की त्यानंतर आपला नंबर येत नाही. आपल्या नंबरला आपल्याला फोन करावा लागतो सारखं, कधी त्यासाठी तयार राहावं लागतं, पण नंबर काही येत नाही जवळ तुमचे पैसे पूर्ण येत नाही.
बरोबर ना, बरोबर ना,
मग त्यानंतर तुम्हाला ताबा, मग ते डेव्हलपमेंट होण्यासाठी 15 ते 20 वर्ष लागणार, त्याचा तवर आपण राहिलं पण पाहिजे.
बरोबर ना. आणि मंडळी बघा, मी तुम्हाला सांगतो, आमच्याकडं जे प्लॉट उपलब्ध आहे सध्याला, तुम्हाला 35 किलोमीटर पुण्यापासून तुम्ही जवळ बघत असाल, 35 किलोमीटर अंतरावर, तर आपल्याकडं वाघोलीहून भीमा कोरेगाव, भीमा कोरेगावहून तुम्ही सणसवाडीला येऊ शकता. सणसवाडीहून शिक्रापूर आहे, शिक्रापूरच्या पुढं कासारी फाटा म्हणून ओळखला जाणारा तो परिसर आहे. आणि त्याच्याच 1 किलोमीटर आणि 3 किलोमीटर परिसरामध्ये 4,30,000 रुपयांनी प्लॉट आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हवेच्या अगदी ताबडतोब तुम्हाला घर बनवायचं तर त्याच्यासाठी पण आपल्याकडं उपलब्ध आहे. पण सध्याला तुम्हाला 3 किलोमीटर जायचं असेल तेवढंच पैसे आपल्याकडं शिल्लक आहे की 4,30,000 आपला बजेट तोच आहे की 4,30,000 तर तुम्हाला एखादं वर्ष तुम्हाला थांबण्याची गरज आहे. हे इन्व्हेस्टमेंट प्लॉट आहे. कुठले इन्व्हेस्टमेंट प्लॉट आहे, तुम्ही इथं इन्व्हेस्टमेंट करू शकतात. आणि इथं बघा डाऊन पेमेंट काय दिलेलं आहे आम्ही, फक्त 1,30,000चा डाऊन पेमेंट आहे. बघा 1,30,000चा आहे डाऊन पेमेंट.
दुसऱ्या खरेदी 24 तारखेला आहे कासिमभाई. जे 4,30,000चा प्लॉट आहे त्याचं दुसरं खरेदी खत हे 24 तारखेला धरण्याचा प्रयत्न चालू आहे. तर मला वाटतं दुसरं खरेदी खत होऊन जाणार आहे आणि प्लॉट फक्त 15 ते 20 गुंठे शिल्लक राहणार आहे.
बिलकुल
त्यामुळं ज्या लोकांना पण या प्लॉटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं असेल त्या लोकांनी लवकरात लवकर व्हिजिट करून प्लॉट बुकिंग करून घ्यावा, हे आमचं म्हणणं आहे.
बिलकुल. बघा मंडळी, हे जे 4,30,000 वाले जे प्लॉट आहे ह्याला 1,30,000 तुम्हाला डाऊन पेमेंट करायचे. स्टार्टिंगला तुम्ही 10,000 करू शकता. मला बरेचसे असे मी काल व्हिडिओ बघत बसलो होतो शाहिद भाऊ, त्याच्यामध्ये एक व्हिडिओ असा बघितला की तो माणूस नुसता NA plot बद्दल बोलत होता की NA चे टायटल क्लिअर असतात, सगळं काही क्लिअर असतो, पण तो माणसाला माहिती पाहिजे की NA plot खरेदी करायला माणसाकडे तेवढा पैसा पण पाहिजे, बरोबर ना. NA प्लॉटचा टायटल भेटणारच आहे.
फोन द्यायला
मग हे गरीब लोक आपण कुठं जाणार?
अहो, बँकवाले बसलेले आहेत लोन द्यायला. एनए प्लॉटला तुम्हाला बँकवाले लोन देणार, व्याज घेणार आहेत. महिन्याला तुमच्या माग हप्त्यासाठी तुम्हाला ते मेंटेनच करावं लागणार आहे. आणि त्या जी प्लॉटची रेट जर जे होणार आहे 5 वर्षांनी, जेव्हा तुमचे हप्ते पेटणार, फक्त 50 ते 1 लाख रुपये तुम्हाला वाढून येणार, त्याच्यापेक्षा जास्त येणार नाही. कारण की एनएचा रेट जो आहे तो फिक्स ठरलेला असतो, त्याच्यावरती हे मार्केटनुसार ते लोकेशननुसार ते वाढत वाढत जातं. तसं हे जे आहे आपल्याकडं ते सोनं आहे लपलेलं, ते आज पुणे नगर रोडवरती आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. लवकरात लवकर बुकिंग करा ही आमची अपेक्षा आहे की जेवढे बी गरीब लोक आहेत त्या लोकांनी घ्यावी.
आणि मंडळी, आणि तो एनएचा जो प्रकार मी बघितला, मला बघा, मला हे सांगायचं तुम्हाला की आपण हे ॲग्रिकल्चर भले 11 लोकांमध्ये 7-12 सामूहिक असू द्या, आपण गव्हर्नमेंटचा रजिस्ट्री करू राहिलेले, गव्हर्नमेंटच्या ऑफिसमध्ये जाऊन स्टॅम्प ड्युटीचे पैसे 30,000 रुपये मोजू राहिलेले, तर हे काय अनलिगल आहे का प्रकार? इकडं तुमचा 7-12 इंटरनेटवर बघा, ज्या ज्या लोकांनी बघा पाठीमागं माझ्या फायली बघत असाल तुम्ही, मी वकील नाहीये, आम्ही डेव्हलपर आहे, आणि तुम्ही आमच्या पाठीमागं फायली बघत असाल तर हे फायलीमध्ये लोकांचे 7-12 आहे, कितीतरी एकर आम्ही विकलेले आणि लोकांचे जे आहे लिगल डॉक्युमेंटेशन आम्ही करून देतो. आणि हे 11 लोकांमध्ये पण सगळं काही लिगलच असणार आहे.
ताबाही देतो,
मंडळी
नुसते डॉक्युमेंटच नाही तर जागाही देतो, ताबाही देतो आणि त्याची विल्हेवाट लावण्यासाठी तुम्हाला सर्व संमतीही देतो. कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्हाला अडकून ठेवत नाही, कुठल्याही पेपरसाठी तुम्हाला अडकण्याची गरज नाही. सर्व टायटल क्लिअर आणि क्लिअर क्लिअर प्रॉपर्टी तुम्हाला देतो, जेणेकरून त्या प्रॉपर्टीचा तुम्हाला तुमच्या भविष्यामध्ये किंवा 100 वर्षानंतरही तुम्हाला ती प्रॉपर्टी त्याचा उपभोग घेता आला पाहिजे.
मंडळी तुम्ही त्या माणसावर विश्वास करणार का रिअल जे बसलेले आमच्यावर? आणि तो माणूस हे पण बोलत होता की तुम्ही विकू शकत नाही. अरे बाबा का रे बाबा, का विकू शकत नाही सांग रे बाबा. अरे रजिस्ट्री केलेली आहे, तिथं सगळं गव्हर्नमेंटमध्ये नोंद झालेली आहे, प्लॉट क्रमांक भेटलेले रे बाबा, बाबा तिकडे पैसे भरलेले.
ते एक उत्तर आहे कासिम भाई, या प्रश्नाचं उत्तर एक आहे की जे तो म्हणाला की बाबा तुम्ही खरेदी विकू शकत नाही, हे ते बरोबर बोलला. तो विकू शकत नाही पण कधी, पण ही जागा तुम्हाला तुमच्या नावावर होणार आहे, पण तुम्ही दुसऱ्याला खरेदी नाही देऊ शकत, कारण की 1 ते 2 गुंठे 5 गुंठे खरेदी बंद आहे.
हम्म हम्म
त्यामुळे तुम्ही 1 गुंठ्याची खरेदी कसं देणार, कुणाला विकता नाही. आज पुण्यामध्ये तुम्ही खरेदी करा.
नाही शाहिद भाऊ, शाहिद भाऊ ऐका ऐका, ह्याचं उत्तर माझ्याकडं आहे. शाहिद भाऊ माझ्याकडं ह्याचं उत्तर आहे. एक वेळेस पुण्याचा भाग बोलतो मी, तो ॲग्रिकल्चर मध्येच होता, बरोबर ना?
बरोबर.
डायरेक्ट सरकारी रूल्स आले का सांगा मला?
नाही. नाही.
नंतर आले ना. तर हे जे आता सध्याला जो रूल्स आहे की विकू शकत नाही, तो नंतरनी चेंज नाही होणार 5 वर्षामध्ये?
हे अर्जमध्ये होणार आहे. ऍग्रिकल्चर जागा तुम्ही एक गुंठे नाही विकू शकत. पण अर्जन मधली जी जागा आहे, जी जेव्हा आता आपण जे देतो ऍग्रिकल्चर देतो, ज्याच्यावर तुम्ही आता घर बनवलं की ते आर झोन बनणार.
हा, पण बिलकुल.
आणि आर झोन झाली की त्याला ग्रामपंचायतचा टॅक्स, ग्रामपंचायतचं पाणी, ग्रामपंचायतचं ड्रेनेज लाईन, हे सर्व सुविधा ग्रामपंचायतचं तुम्हाला ते लागू होणार आहे. मग त्यानंतर आता आज जे आपण जे घरं बघतो, बंगले बघतो, हे सर्व सामायिक मधलेच आहेत. हे आपल्याला कमी दिसणार, 10 ते 15%, 20% फक्त येणे पुण्यामध्ये दिसणार. बाकी सर्व जे आहे ती प्रॉपर्ट्या सर्व ऍग्रिकल्चर मध्येच होत्या. आता नंतर आर झोन मध्ये झाल्या आणि आता ते सेपरेट 30-30, 40-40 लाख रुपये गुंठ्याच्या जागा झाल्या.
बिलकुल ह्याचं उत्तर क्लिअर क्लिअर आहे मंडळी. नुसती जागा विकू शकत नाही, शाहिदभाई बरोबर बोलले. पण जोपर्यंत तुम्ही तिकडं घर बनवणार नाही, तो टॅक्स ग्रामपंचायतला भरणार नाही, तोपर्यंत त्या जागेला डिमांड येणार नाही, कारण की ती प्रॉपर्टी आर झोन मध्ये कन्वर्ट होणार आहे. सांगायची पद्धत ही आहे. पण बघायला गेलं आज ॲग्रिकल्चर जागा खरेदी करून फायदाच फायदा होऊ राहिलेले. बघा, बघणारे आणि विचार करणाऱ्या लोकांसाठी भरपूर आहे. मंडळी, आपण विषय भटकला नाही. शाहिदभाईंनी तुम्हाला 1 लाख रुपये गुंठ्याच्या शेतीबद्दल सांगितलं का शाहिदभाऊ?
नाही.
मी सांगतो, 1 लाख रुपये गुंठ्यावाली जी शेती आहे ही केडगाव चोफुल्याहून 7 किलोमीटर आतमध्ये गावाच्या हद्दीमध्ये आहे. केडगाव चोफुला लक्षामध्ये ठेवा, पुण्यापासून 60 किलोमीटर आहे.
पुण्यापासून 7 किलोमीटर.
आणि हे 1 लाख रुपये गुंठ्यांनी थेट आपल्याला 10 गुंठे खरेदी खत करायला लागणार आहे. 10 गुंठे खरेदी खत केलं तर 7/12 खरेदी खत जे काय असणार आहे, जे डॉक्युमेंटरी सगळे, ते सगळं आपल्याला भेटणार आहे. आपला सेपरेट 7/12 असणार आहे सगळं काही. आणि ह्या जे प्लॉटमध्ये जे आहे पाण्याची सगळी काय व्यवस्था आहे व 150 फुटला पाणी म्हणजे 120 फुटला पाणी असणार आहे. ग्रीन शेती आहे. आणि मंडळी, तुम्हाला ही शेती डायरेक्टली 10 गुंठे खरेदी करायची असेल तर आमचा नंबर वरती दिलेला आहे, तुम्ही आम्हाला थेट संपर्क करू शकतात. बरोबर ना शाहिद भाऊ? आणि ही शेती बघण्यासाठी आम्ही 3000 रुपयाचा खर्च ठेवलेला आहे. 3000 रुपये आपल्याला चार्जेस लागणार आहे. तुम्ही 3000 रुपये चार्जेस
रिफंडेबल आहे.
जो खर्च रिफंडेबल आहे.
हा, नंतर तुमचा खरेदी खत 7/12 झाल्यानंतर तुम्हाला आम्ही ते रिफंड करणार आहे. पण ज्यांनी नुसतं बघून गेलं आणि म्हटले की आमचे 3000 रुपये आम्हाला परत करा, तर बघा तुम्ही हे विचार करा की तुम्ही कुठं टूरला चालले, ती ट्रिप तुम्हाला किंवा तो स्थान तुम्हाला पसंत नाही आलं तर तुम्ही तिकीटचे पैसे, बसचे पैसे मागणार का? हे विचार करा. नाही ना मंडळी, तुम्ही या, तुम्हाला खरंच 11 लाखामध्ये 10 गुंठे खरेदी करायचे असेल, हा 11 लाखामध्ये 1 लाख रुपये जे आहे बघा, 10 गुंठ्याचे 10 लाख झाले आणि 1 लाख जे आहे रजिस्ट्रेशनचे जे रजिस्ट्रेशन होणार आहे त्याचे चार्जेस लागणार आहे. बरोबर ना शाहिद भाऊ?
100% बरोबर.
मंडळी, बाकीचं तुमच्यासाठी बघा 4 लाख 30 वाले प्लॉट आहे किंवा हायवे पासून 1च किलोमीटर 5 लाख 80 वाले सुद्धा आहे, पुण्याच्या अगदी जवळ. हे प्लॉट तुम्हाला खरेदी करायचे असेल तर आम्हाला डायरेक्टली संपर्क करा, नंबर तुम्हाला दिसत आहे. बरोबर ना शाहिद भाऊ? तुम्हाला काय बोलायचं का अजून?
डायरेक्ट संपर्क करा. ज्यांना 11 गुंठे घ्यायची, शेती घ्यायची, त्यांनी केडगाव मध्ये घ्यावी. ज्यांना प्लॉट घ्यायचा आहे, घर बनवायचं आहे, इन्व्हेस्टमेंट करायचं आहे, लगेच त्याचे रिटर्न्स पाहिजे, त्या लोकांनी शिक्रापूरमध्ये हे आजचा चान्स सोडायचा नाही. लवकरात लवकर व्हॉट्सअपवर मेसेज करा, डिटेल्स घ्या आणि जर उशीर होत असेल यायला तर बुकिंग करून आपला प्लॉट ठेवा. रजिस्ट्रेशनला तुम्ही एक महिन्याचा टाइम घेऊ शकता. ज्या बाहेरून लोक येणार आहेत त्या लोकांना मी सांगतो की तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकता. प्लॉट जर नाही आवडला तुम्हाला, तुमचे पैसे परत.
बिलकुल, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.